हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज तुम्ही व्हिडिओ बघताय आणि आज आहे gudhipadva, तर तुम्हाला सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. साडी कुठली नेसवायची आहे काय हे अजून मी काही विचार केला नाही आहे, मात्र आज सगळी तयारी मी करून ठेवणार आहे, कारण उद्या वेळेवर घाई घाई नको व्हायला. स्वयंपाक चाललाय, गंगाफळची भाजी होते, इथे केली आज दुसरी भाजी म्हणजे वांग्याची भाजी केलेली आहे. गुलाबजाम खायचं राहिलं आहे माझ्यासाठी, गुलाबजाम आहे. आणि कैरी आहे ना, आम्ही उन्हाळ्यात असं उकळून ठेवत असतो, त्यातला गर काढायचा, तो गर पण काढून ठेवतो, मग त्यात गूळ मीठ सगळं मिक्स करून ठेवायचं. कोणी आलं की ग्लासभर पाण्यात ते चमचाभर टाकायचं की पन्ह तयार. गुड मॉर्निंग शंभूराणी, शंभूराणी गुड मॉर्निंग. छोटू इकडे बघ, हे बघा एबीसीडी आम्ही असे लाईन शीट लावून ठेवलेत. छोटू छोटू ॲपल लावलं शे का, इके बघ इके बघ. सो आमच्याकडे गरम व्हायला लागलंय. छोटू राजे आमच्या बनींवर आलेले आहेत आणि हळूहळू ते मध्येच खेळता मध्ये झोपता असं काम असतं छैया भैयाचं आमच्या. देवपूजा झालेली आहे आईंची जुन्या वर्षात, जुन्या वर्षात म्हणजे आज जुनं वर्ष आहे ना, कारण उद्यापासून नवीन लागणार आहे, तर मग जुन्या वर्षात देवपूजा झाली आमची. आता सगळं झालं की मग देवाचे भांडे पण राहिलेत घासायचे, मग ते घासेल मी. आवाज दे आवाज दे अम्मा छोटू, हा छोटी अम्मा आवाज दे तिला, पोळी खायला ये म्हण तिला, पोळी खाते का विचार तिला, पोळी खाते. आजोबांनी तिकडे तिला आऊ खायला दिलाय. सो गाईस आता उद्या आहे आपला gudhipadva, त्यासाठी साडी बघायची मला, नवी कोरी साडी तुम्ही काढूनच ठेवलेली आहे, अगदी वरतीच आहे, पटकन काढते बघा. उद्या चंद्रकोर पैठणी आहे, ही चंद्रकोर जी पैठणी सध्या लय फॅशन मध्ये आहे, हीच गुढीला नेसवूया म्हटलं. सो मस्त कलर आहे की नाही, छान दिसेल ना मला नेसल्यावर ही साडी, कशी दिसेल सांगा बरं. पण ही मला नेसायची नाही आहे, हे आता आम्ही आधी गुढीला लावू. छान नवी कोरी साडी आहे, सुंदर आहे, आबोलीच्या सासरहून मला दिली होती आई, आणि यांची ग्रीन कलर आहे, हिरवा हिरवा, पण माझा पिंकी पिंकी आहे. सो मी अजून नेसलीच नव्हती, घडीच ओपन केली नाही, म्हटलं आधी गुढीला ही साडी लावून घेऊया मग आपण नेसूया. तर उद्या मराठी नवीन वर्ष आहे आपलं, तर चंद्र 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 पूर्ण ह्याच्यावर येईल अशी मस्त, आणि मी अशी मस्त साडी असं असं करीन. तर यातला आधी ब्लाऊज काढायचा आहे, कारण आपण साडीच आत्ता ओपन करत असल्यामुळे एकदा साडी व्यवस्थित मोजून घ्यावी लागेल मला. साडीला साडी लावून व्यवस्थित मोजून पाहते किती एक्स्ट्रा आहे, आपल्याला लगेच लक्षात येऊन जाईल. मग इसमें मुझे कुछ ट्विस्ट करना है ना, सो मैं इसको यहीं से कट करूंगी. सो गाईज, आम्ही तर शालू वगैरे पण नेसवत असतो, पण एखादी नवी कोरी साडी असेल तर ती पण नेसवली जाते. तुम्ही साडी नेसवता की सोहळा नेसवता, कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला पण एक आयडिया सांगेल, प्लेट्स केल्यानंतर काय करायचं आहे. म्हणजे आपले आजच का करून ठेवते मी, कारण आज वेळ आहे आणि ती प्लेट्स झालेल्या आहेत ना, भरपूर प्लेट्स झाल्या आहेत. आता या सगळ्या प्लेट्स व्यवस्थित एक एक करून धरायच्या आहेत. ला मस्त एक मोठी पिन खोचून घ्यायची आपल्याला. ठीक आहे, असं धरून ठेवायचं. या ज्या प्लेट्स आहेत याला थोडासा प्रेस करायचा, म्हणजे त्या व्यवस्थित सरळ होतील. पूर्ण थेटपर्यंत जर करता आलं तर छानच आहे. साडीमध्ये असे बोटं घालायची आणि दाबायचे त्याला थोडं, म्हणजे ज्या लाईन्स तयार होतात. आणि मग लाईन्स तयार झाल्या की आपल्याला त्याला पिन अप करणं सोपं जाईल. पिन केलंय आणि साडी बघा अशी व्यवस्थित आहे. वाटतंय का मी प्रेस केलंय म्हणून? नाही, मी प्रेसच केलं नाहीये. मी दोघंही व्यवस्थित हातात घेतल्या आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे असं असं दाबून त्या प्लेट्स दाबून ओढल्या आणि असं झाल्या. आणि आता एवढी पूर्ण जर साडी घेतली आपण तर आपल्याला ते व्यवस्थित जमणारच नाही मुळात पहिली गोष्ट. मग काय करायचं, हा भाग घ्यायचा, अर्धी बाजू घ्यायची आणि असं असं व्यवस्थित दाबून काढायचं. बघा जमलं ना? साडी काही वाटते का फुगल्यासारखी? नाही वाटणार. दोघी बाजूने व्यवस्थित करून घेतलं. आता छान अशी घडी करून ठेवते आणि सेम असंच ब्लाऊज पीसचं पण करून ठेवायचं आपल्याला, म्हणजे उद्या आपली कुठल्याच प्रकारची धावपळ होणार नाही. साडी सुद्धा व्यवस्थित घडी करून ठेवली, ब्लाऊज सुद्धा व्यवस्थित घडी करून ठेवलेलं आहे. आता उद्या म्हटलं आपल्याला जास्त घाई घाई होणार नाही, मात्र उद्या स्वतःलाही साडी नेसायची आहे. कधीतरी तुम्ही काजललाही साडीमध्ये बघतात ना, कधीतरी काजलही साडी नेसते. कुठली साडी नेसावी हा महत्वाचा प्रश्न असतो. त्याचपैकी आता <laughs> सो आता दिवसभरात विचार करते आणि ठरवूया मग कुठली साडी नेसायची ते. चलो. हा ड्रेस शंभूसाठी द्वारकेवरून आणला होता वाटतं, आता मला आठवत नाही, द्वारकाच ना, द्वारकेवरून आणला. जगन्नाथपुरीचा अजून होत नाहीये व्यवस्थित. तेव्हा शंभूचा पहिला पाडवा होता. शंभू शर्ट दाखव, शर्ट मोर पीस हे बघा, शंभूच्या याच्या पहिल्या पाडव्याला घातलं होतं त्याने हा ड्रेस. तेव्हा सिलेंडर आलंय तर आजोबा गेलेत बाहेर ते घेण्यासाठी, पण हा हिरो बारका आपला आजोबांचा पाय धरून उभा होता आतापर्यंत. खेळून झालाय का शंभू?
आवरा पसारा किती केलाय पा.
खेळत नाही का तो? सगळं
शंभू उचल सगळं उचल. काय रे शंभू ते काय रे काय रे काय रे शंभू सांग बरं. हा खेळ, फ्रुट्स खेळ, भाज्या आहे त्याच्यात, भाज्या पण आहे, फळं पण आहे.
म्हणजे जरा टोपीला
हो शंभू तुझा चष्मा पूस आधी, धूळ झाली आहे, पूस बरं तू.
थांब, धूळ लागते की नाही? आजोबा कसे चष्मा पुसतात तुला माहितीये? आपले आजोबा कसे बसतात चष्मा आणि मग डोळ्याला लावतात. थांब बाबा,
पुचा बे तो तू लावून दाखव. आईला नाही लागत. अरे तो छोटा बेबीचा आहे बाईया. दिसतो शंभू. ओ हो वा, आईकडे बघ, आईकडे. ओय ओ बेबी फिंगर, बेबी फिंगर लावून दाखव एकदा, लावून दाखव शंभू, लावून दाखव ना एकदा. ओहो मट्ट मट्ट.
अरे उलट
आता मी विचार केला आपण जरा मार्केटला जाऊया, पण बाहेर पाहिलं तर इतकं प्रचंड ऊन आहे की तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे ठरवलं की संध्याकाळी जरा साडेपाच पाच झाले की जाऊ, थोडं ऊन कमी राहील. आमच्याकडे आत्ताच इतकं ऊन जाणवतंय, हे अजून मार्च महिना आहे, एप्रिल लागायचा आहे अजून. मे महिन्यात काय राहील, मजा मजा येईल तेव्हा. तर पंचांग आणलं गेलेलं आहे नेहमीप्रमाणे, दाते पंचांग येतं इसवी सन दोन हजार पंचवीस सव्वीस. आता उद्या याच्यावर छान पप्पा जो जे पूजा करणार असेल ते शुभ लाभ स्वस्तिक असं लिहिणार आहे. आणि गाठीचा हार, कंगन आणले, एक रामाला एक शंभूला आणि गुढीला घालायला हार. ही काहीतरी डिझाईन केली बघा त्यांनी कलशासारखी. फुलांचा हार पण आजच आणून घेतला, छान गुलाबाचं फुलही आहे. त्यांना म्हटलं असं द्या मला, कारण आमच्या गुढीला छान छान दिसलं पाहिजे ना उद्या. देवाचे भांडे सगळे स्वच्छ करते, पाहते थांबा. सगळे भांडे घासून झालेले आहे, देवाजवळ ठेवून द्या, मग जेवूया. gudhipadva तर उद्या आहे, मात्र त्याच्या ज्याला बांधायची असते की नाही गुढी, याला म्हणतात ब्रह्मध्वज. याला आता खाली आणलेत वरून, धुवून घेतो. आणि म्हटलं जरा आज पाणी आलंय तर माझ्या मागची जी बोळ आहे तिला धुवून काढू, बघू आता पाणी किती वेळ राहतं, त्यानंतर बाकीचं ठरवलं जाईल.
हा. अरे पडली रे पडली. हा. हं. हा, नीट घाल हं. नीट घाल. सरको मागे, सर सरको मागे असं.
वर पाहू नको, नीट टोपी घाल. तो वर पाहतो तो. ब- ए
हा. बाय शाबास, टाळ्या टाळ्या टाळ्या. अरे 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 पडला असता, डोक्यावरती पडला असता. मी तर
ए, अंगात लागतो का माझ्या कामाची कमळी?
ते नैवेद्य उचलले ना का ते तिला धरायचं होतं ते.
हा काय चाललंय? हो हो अरे वा.
अरे भाऊ, आज काय रंगपंचमी जयंती.
ना ती.
काय शूज धुतले झाले त्याचे शूज.
इकडे ना तुम्ही
शंभू तुझे शूज धुवून घे, धुवून घे सगळ्यांच्या चपला धुवून टाक. हा धु सगळ्यांच्या चपला धुवून काढ. बस चपलेत नसता घालायचं असं दुरूनच फक्त. हा पाय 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 आमची कामाची कमळी पाणी भरून राहिली आहे. छोटू नीट पाणी जाऊ दे माठातच, सांडू नको खाली बर का. हा मम्मी ढलून ठेव बेटा. हा ऐ ऐ ऐ छोटे मोठे काम आमचा शंभू चांगला करून घ्यायला लागलाय आता. I, I, या माठात मजा येते त्याला. हा माठ भरलाय ना, या माठाला नाही हात लावायचा आहे. चल भर. हो स्विश स्विश चाललंय का? वायपर म्हणतात त्याला. काय म्हणता शंभू? वायपर. पाणी टाकून झालंय, आता ते पाणी स्वच्छ करा, काढायचं असतं ते.
ते तिथे नेऊन ठेवायचा चप्पल पोरांच्या.
चल हे पाय, हे पाय. हा हा. अरे उलटा पाय करायचं असतं. कोण काय शंभू, हे काय आहे शंभू? हा आता केलं त्यानं बरोबर केलं ना. आजोबा तिकडनं आले असतील बाहेर.
वा रे वा, सुनबाईची पा कशी gudhipadvaची तयारी चालू आहे. काजल, साफसफाई चालू आहे का तुझी?
चालू मला बाबा शंभू आहे.
वा,
अरे महत्वाचा कलाकार.
शंभू करतो. ए, शंभू करतो का?
थांब रे, चल स्वच्छ करू, गेट घाण होऊन जातं मग धुळीने, मग ते दिसत नाही मग आपल्याला बाहेरचं सगळं.
हे बघ किती या, छान छान.
हा गाडीतला हम्म चल आता या बाजूला. अबे. आता इकडे इकडे दे. सकाळी पाणी खेळला ते कमीच होतं, आता पुन्हा तो पाणी खेळायला लागलाय. आज म्हटलं ना मी कधी खूप पाणी असतं, म्हटलं चला खुर्च्या धुवून काढूया. खुर्च्या धुवून काढल्या आणि सगळं पाणी बाहेर वाळून झालेलं आहे.
हा, असं करायचं दिवाळी आम्हाला, आम्ही पूर्वतयारी करून ठेवू.
शंभू उभा राहा. सो काही चला, कधी कधी तर इतकं दिवसभर पाणी असतं, आता ते पाणी सकाळचं आलेलं आहे अजूनही आहे. आणि मागच्या वेळेला जेव्हा आम्ही विचार केला की आता आपण हे सगळं धुवून काढू तर पाणी चाललं गेलं होतं. असं आहे, आज दोनदा धुतलं गेलं, नाही तर कधी कधी एकदाही धुतलं जात नाही. पुन्हा शंभूराजे तयार झाले पाणी पाणी खेळायला, पुन्हा सगळं चालेल. तुमची झाली की नाही उद्याची तयारी? पुन्हा तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आज दिवसभरात फक्त gudhipadvaची तयारी आम्ही केलेली आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय. बाय करून द्या शंभू, बाय करा. बाय.